मुंबई लगत असलेल्या raigad जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षामध्ये औद्योगिकरण, उद्योगधंदे आणि प्रकल्पाची झपाट्यानं वाढ झालेली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर केमिकलयुक्त प्रकल्प असतील किंवा रासायनिक प्रकल्प असतील यांची मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्यानं प्रदूषण देखील झपाट्यानं वाढल्याचं आपल्याला दिसतंय. raigad जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये जे कारखाने आहेत त्या कारखान्यांमधून बाहेर निघणारा जो धूर आहे किंवा ते दूषित सांडपाणी आहे ते सांडपाण्याचा योग्य निचरा न झाल्या कारणानं या ठिकाणची प्रदूषणाची समस्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे.
मानवी जीवनासाठी आरोग्यदायी असलेला निसर्गसंपन्न कोकण झपाट्यानं बदलतोय. raigad जिल्ह्यात अनेक औद्योगिक कंपन्या उभ्या राहिल्या आहेत. रासायनिक कंपन्यातून बाहेर पडणाऱ्या सांडपाणी तसेच वायूंमुळे मानवी जीवनावर घातक परिणाम होत आहेत.
पन्नास टक्के लोकांना लंग्सचे विकार झालेले आहेत, कारण जो भूगर्भातून वायू येतो तो नागोठण्याला क्रॅक केला जातो, त्याचे बारा वेगवेगळे वायू बनवले जातात, पुन्हा त्यांचा संयोग केला जातो आणि कार्बन ती तिची चिमणी आपल्याला दिसत असेल तर चिमणी वाटे तो सगळा बाहेर टाकला जातो. ते सगळ्या कार्बनचं प्रमाण ऑक्सिजनपेक्षा जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे मा माणसाचे लंग्स जे आहेत ते निकामी झालेत. मी स्वतः जवळजवळ चाळीस टक्के लंग्स माझे त्रासदायक झालेले आहेत. मी खूप औषधं वगैरे घेतो. अशी सर्वसामान्य माणसाची परिस्थिती आहे. इथला आंबा बागायतदार ठार मेलेला आहे.
वाढत्या प्रदूषणामुळे raigad जिल्ह्यामध्ये विशिष्ट आजारांचं प्रमाण वाढल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
या ठिकाणी आरोग्यविषयक जर का सर्वे केला तर त्याच्यामधून असं निष्पन्न होतंय की महाड तालुक्यामध्ये किंबहुना एम I D C मधल्या परिसरातल्या या नागरिकांमध्ये कर्करोगाचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक मृत्यू कर्करोगामुळे झाल्याचे आणि प्रमाण वाढल्याचं आपल्याला देखील पाहायला मिळतं. अशा पद्धतीने जर का हे चालत राहिलं तर सर्वनाश अटळ.
वाढत्या प्रदूषणाचा फटका केवळ मानवी जीवनालाच नाही तर जैवविविधतेला देखील बसत आहे. कोकणाचे नैसर्गिक सौंदर्य नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.
साधारणपणे पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचा जर काळ घेतला तर या raigad किल्ल्याच्या परिसरामध्ये प्रचंड अशी वनसंपदा होती आणि त्याच्यामुळे एक जीवसृष्टी जी होती तिचं विश्व वेगळं होतं. मग त्याच्यामध्ये सरपटणारे प्राणी असतील, अगदी कोल्हे असतील, ससे, हरणं, भेकरं, डुक्कर, वाघ, बिबटे या प्रकारची अनेक अशी जनावरं आणि ही वनसंपदा होती जी आज पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला नष्ट झालेली पाहायला मिळते.
मोरांची आवाज थांबले, कोल्ह्यांची कोलेकुई थांबली. आज कोल्हा आम्हाला जर आमच्या नातवंडांना दाखवायचा असेल तर ते चित्रात दाखवायला लागेल. ज्या कोल्ह्याची कोल्हेकुई आम्हाला सकाळी आणि संध्याकाळी त्या ठिकाणी घराच्या मागच्या बाजूला अनुभवायला मिळत होती. बेडकांचं डराव डराव ओरडणं हे आज शेतकऱ्याचा मित्र असलेला बेडूक देखील शेतातून आणि इकडच्या जमिनीतून कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सगळे परिणाम जे आहेत हे परिणाम रायगड जिल्ह्यामध्ये मग महाडसारख्या ठिकाणी असलेल्या अत्यंत घातक अशा जे काही रासायनिक कारखाने आहेत या रासायनिक कारखान्यांच्या माध्यमातून हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, जलप्रदूषण ही अनेक प्रकारची प्रदूषणं जी आहेत ही प्रदूषणांमुळे या जीवसृष्टीवरती दुष्परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
वाढत्या औद्योगिकीकरणामुळे रायगडमध्ये काही प्रमाणात रोजगार उपलब्ध होत आहेत, परंतु जिल्ह्यातील बहुतांश भूमिपुत्रांना स्वयंपूर्ण बनवणाऱ्या परंपरागत व्यवसायावर प्रदूषणाचे विपरीत परिणाम होत आहेत. त्यामुळे भविष्यात बेरोजगारी वाढण्याची चिन्ह आहेत. ज्या हापूस आंब्यानं जगाच्या बाजारपेठेत आपली वेगळी ओळख निर्माण केली, त्याच हापूस आंब्यांच्या बागांना आता वायू प्रदूषणामुळे मोठा धोका निर्माण झालाय.
इस्पात ह्या इंडस्ट्रीचा मधून किंवा ह्या कारखान्यांमधून प्रचंड धूर आणि धुळीचे लोट उडत असतात आणि हे आजूबाजूला पसरत असतात आणि त्याच्यामुळं प्रचंड हवेमध्ये प्रदूषण होत असतं. या हवेमध्ये झालेल्या प्रदूषणामुळे सगळ्यात वाईट गोष्ट अशी होते की आपल्याकडं ज्या मित्रकिडी असतात, ज्या पिकासाठी पोषक असतात आणि पिकाला घातक असलेल्या कीटकांना ते घातक असतात, अशा किडी मात्र प्रचंड नाजूक असतात आणि त्या किडींचा या प्रदूषणामुळं प्रचंड प्रमाणात नाश होत आहे. आणि त्याचे परिणाम आम्ही गेले अनेक वर्ष भोगत आहोत की आमचं आंब्याच्या किंवा भाजीपाल्याच्या लागवडीमध्ये फवारणी किंवा कीटकनाशकांचा खर्च प्रचंड वाढलेला आहे, कारण मित्रकिडींचं प्रमाण कमी झाल्यामुळं आपल्याला हा परिणाम भोगावा लागत आहे. तर एकंदरीत शेतकऱ्याच्या वाटी ह्या प्रदूषणाचे दुष्परिणामच येत आहेत. ह्याच्यावर खरं तर सरकारनं नियंत्रण ठेवायला पाहिजे, प्रदूषण नियंत्रण मंडळाने पण याचा अभ्यास करायला पाहिजे.
दूषित पाणी नद्या, खाडे तसेच समुद्रात सोडल्यामुळं माशांचं प्रमाण कमी होत आहे. स्थानिक कोळी बांधवांवर सातत्यानं मत्स्य दुष्काळाचं संकट येत आहे. प्रदूषणामुळे कोळी बांधव देशोधडीला लागण्याच्या मार्गावर आहे.
आपल्याकडे जे वाढलेलं औद्योगिकरण या काही कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचं काय होतं की केमिकलयुक्त असलं केमिकलचं पाणी हे नद्यांमध्ये सोडलं जातं, खाड्यांमध्ये सोडलं जातं सम आणि ह्याच नद्या आणि खाड्यांमधला पाणी हा समुद्रात जाऊन मिळतो.
त्याच्याने काय होतो, या केमिकलच्या पाण्यामुळे समुद्र असेल, नदी असेल किंवा खाडी, या सगळीकडची मच्छी मासे माशांवर परिणाम होऊन इथली मासेमारी कमी होताना दिसून येत आहे आणि इथल्या माशांना उग्रस असा वास येतो किंवा इथल्या पाण्याला उग्रस असा वास येतो. इथला जर तुम्ही रायगडमधला जर एकदम सर्वात महत्त्वाचा जर फिश बघाल, जे आमचं आगरी कोळ्यांचा इथे खड्यांमध्ये खाड्यांमध्ये मिळणारा फिश म्हणजे जिताडा. ह्या जिताड्यांची पण तुम्ही जर आजपर्यंत बघाल तर गेले अनेक महिने जिताडासारखा फिश आज आपल्या खाडीमध्ये ह्या केमिकलच्या पाण्यामुळे मरण पावलेला दिसलेला दिसून येतो आणि असे बरेचसे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्याने काय होतो की आमच्या कोळी समाजाचा उदरनिर्वाह एकदम ठप्प होऊन जातो. कोळी समाजाला उदरनिर्वाह करण्यासाठी फक्त आणि फक्त या समुद्रावर, या नद्यांमध्ये, या खाड्यांवर अवलंबून राहावं लागतं. माझी शासनाला विनंती असेल की तातडीनं आपण ह्या ज्या कंपनी इथला जलप्रदूषण करत आहे हे जलप्रदूषण तातडीनं थांबवावं आणि ह्या कोळी समाजाला उद्ध्वस्त होण्यापासून तुम्ही त्यांचं रक्षण करावे.
मत्स्य व्यवसायासोबतच जलप्रदूषणाचा फटका मीठ उद्योगाला देखील बसला आहे. मीठ तयार होण्याचा कालावधी वाढला असून हा व्यवसाय तोट्यात चालला आहे.
जे एस डब्ल्यू कंपनीच्या माध्यमातून जो केमिकल खाडी सोडला जातो तो खाऱ्या पाण्यात मिक्स होऊन आमच्या मिठागरात तो पाणी घेतला जातो. त्याच्यामुळं हा या पाण्याला, खाऱ्या पाण्याला डिग्री राहत नाही, पाणी काळं पडतं, मिठागराचा उत्पन्न मिठाचा कमी येतो आहे आम्हाला. ह्या आमच्या सर्व समस्या आहेत.
प्रदूषित पाणी पेयजल प्रकल्प असलेल्या नद्यांमध्ये सोडल्यामुळं गावांना दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे.
कंपन्यांचं सांडपाणी हे पिण्याच्या पाण्याच्या ज्या योजना आहेत त्या नद्यांमध्ये सोडलं जातं आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतोय की मासे मृत अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाणी अत्यंत अस्वच्छ पाणी हे नागरिकांना प्यावं लागतं आहे. पाण्याचं प्रदूषण झाल्यामुळे या ठिकाणी असलेला जीव, जो मासेमारी हा व्यवसाय आहे तोही धोक्यात आलेला या ठिकाणी दिसतो आहे. आणि अशा पद्धतीनं पाण्याचं आहे, म हवेचं आहे. त्याचबरोबर या जे raigad जिल्ह्यामध्ये अनेक जंगलं आहेत की जे वनखात्याच्या ताब्यात आहेत, परंतु दरवर्षी पाहतोय आपण डोंगरांना या ठिकाणी वणवे लागत आहेत आणि वणव्यांमुळे छोटे मोठे जीव या ठिकाणी तर नष्ट होत आहेतच, पण त्याच्यामुळे जे काही गोष्टी प्रदूषण होत आहेत आणि पर्यावरणाचा जो ऱ्हास होतो आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहेत. ही वस्तुस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते आहे.
प्रदूषणाच्या समस्येनं रायगडचा स्थानिक भूमिपुत्र देशोधडीला लागण्याच्या मार्गावर आहे. याचा मोठा फटका राज्याच्या अर्थव्यवस्थेला बसू शकतो. प्रदूषणामुळं कोकणचं निसर्ग सौंदर्य नष्ट होत चाललंय. या विरोधात प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रारी करण्यात आल्या, लक्षवेधी आंदोलनं केली गेली, पण प्रशासन प्रतिसाद देत नसल्याचा आरोप आता करण्यात येतोय.
Raigad M I D सीची प्रदूषणाची परिस्थिती दिवसेंदिवस भयानक होत आहे आणि या दोन तीन वर्षामध्ये जलवायू प्रदूषणामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही रोहा शेजारी धाटो एम I D सीच्या शेजारी राहतो. कंपन्यांवर अनेक वेळा आंदोलनं केले, तर मोर्चे काढले, आमच्या कोळी बांधवांनीसुद्धा काढले. शेजारी कुंडलिका नदीसुद्धा पूर्वीपेक्षा प्रचंड असं प्रदूषित झालेली आहे. वायू प्रदूषण तर पावसाचा फायदा घेऊन अनेक कंपन्या वायू प्रदूषण आजसुद्धा करतात आणि त्याच्यातून कंपन्यांना कुणाचाही धाक राहिलेला नाही. स्थानिक प्रशासन तर कधी कारवाई केल्याचं दिसत नाही. एम पी सी बी आणि कारखाना निरीक्षण जे प्र प्रशासन जे आहे ते नेहमीप्रमाणे आम्ही म्हणतो की हे सगळं खाते धोरण राबवणारे आहेत. येतात मस्तपैकी खातात पितात ना परत जातात, कुठल्याही प्रकारची कंपन्यांवर कारवाई होत नाही. आता दुसरा मुद्दा असा आहे की मागे खासदार सुनील तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रामराजे निंबाळकर तत्कालीन सभापती यांच्यासमोरसुद्धा मिटिंग झाली की कुंडलिका नदीला जी उपनदी जी गंगा नदी आहे तिचा गाल काढायचा चालला होता, कारण प्रदूषण प्रचंड नदी अगदी भयानक झालेली आहे. काल ठिक्कर अगदी कुंडलिका आणि गंगा नदी ब झाले, तो गालसुद्धा अजून काढण्यात आलेला नाही. आणखीन एक महत्त्वाचा मी मुद्दा मी इथं उपस्थित करतो की इम्प्लिमेंट जे पाईपलाईन जे आहे, सांडपाणी जो केमिकल पाणी वाहण्याचा जो सांडपाण्याचा जे आहे तो रेवदंडा नदी आपल्या समुद्रामध्ये खोल समुद्रात सोडण्याचा प्रस्ताव अनेक वर्ष रखडलेला आहे. तो आता आर्याजवळ तो सोडल्यामुळं पुढची नदीसुद्धा प्रदूषित झालेला आहे. त्याच्यामुळे मासेमारी फार मोठ्या संकटात सापडलेली आहे. त्याच्यानंतर जेटी तिकडे कोळसा आहे ते सुद्धा आज नदीला आणि समुद्राला घातक ठरलेला आहे. अनेकदा त्याच्यावर मोर्चा आंदोलन झालं, आवाज पत्रकारांनी त्या त्यावेळी उठवलेला आहे, परंतु जैसे ती परिस्थिती आहे.
प्रदूषणामुळे रायगडसह कोकणातील निसर्गावर आधारित परंपरागत व्यवसायावर प्रतिकूल परिणाम होत आहेत. त्यामुळे येत्या काही वर्षात पारंपरिक फळशेती, मासेमारी, मिठागरे यांसह इतर पारंपरिक व्यवसायांना घरघर लागणार आहे. स्वयंपूर्ण जीवन जगणारा एक मोठा वर्ग भविष्यात बेरोजगार होण्याची भीती आहे. प्रदूषणाचे हे दूरगामी प्रतिकूल परिणाम विचारात घेऊन सरकारनं प्रदूषण नियंत्रणासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे. अन्यथा पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून ओळखला जाणारा कोकण आणि रोजगारासाठी केवळ सरकारवर अवलंबून न राहता स्वयंपूर्ण असणाऱ्या कोकणच्या स्थानिक भूमिपुत्रावर देशोधडीला लागण्याची वेळ येणार आहे.
प्रदूषण नियंत्रक महामंडळानं संपूर्णतः या प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी योग्य ती भूमिका प्रशासन स्तरावर घेतली पाहिजे. याबरोबरच कारखानदारी जे आहेत, कारखानदारी उद्योग जे आहेत त्या उद्योगांनी देखील जे प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीनं, पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं जी नियमावली आहे त्या नियमावलीचे नियमावलीचं देखील पालन काटेकोरपणे करण्याची अपेक्षा या ठिकाणी जनतेतून व्यक्त केली जाते. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.